राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना अंतर्गत मासवण आणि पाच गावांचा प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचा कालावधी पूर्ण होऊनही नागरिक अजूनही पाण्यापासून वंचित असल्याने संताप व्यक्त केला जातोय. शिवाय ठेकेदाराने या योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे केले असल्याचे आरोप देखील नागरिकांकडून केला जातोय. याबाबत पाणी पुरवठा अधिकारी यांना त्यांच्या कार्यालयात जाऊन नागरिकांनी जाब विचारला आहे. शिवाय या योजनेचे बाबत पाणी पुरवठा विभागाने तातडीने लक्ष दिले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
नाही, आता आपण प्रत्येकाने एक एक मुद्दा घेऊ.
हा, तर
सगळं ऐका ना, तुमच्या आता मुद्द्यावरती मी तुम्हाला सांगतो. पहिलंच बिल काढलं 2019ला, ते ॲक्च्युली चुकीचं आहे. त्याच्यामध्ये तुमच्याच डिपार्टमेंटकडनं इकडे नोट दिलेली आहे सगळं. राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत मासवण व पाचगाव योजनेची उपरोक्त संदर्भ विषयानुसार राष्ट्रीय पेयजल योजनेच्या मासवण व पाचगाव योजनेतील, आता सर्वांना ऐका, 6/6/2019ला जी आपल्याला वर्क ऑर्डर मिळाली, त्यानंतर 7/1/2020ला म्हणजे 6 महिन्यातच लगेच एक बिल काढलेलं आहे, एक 77, त्याच्यामध्येच डिपार्टमेंटचीच एक हे बघा, संदर्भीय शासन निर्णयानुसार मान्य कार्यकारी अभियंता यांनी राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत कामाचे देयक हे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत माननीय मुख्य कार्यकारी यांच्याकडे मान्यते स्तर सादर करणे आवश्यक आहे. तात्कालीन कार्यकारी अभियंता यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मान्यता न घेता देयक अदा करून वित्तीय अनियमितता केली आहे. ही तुमचीच नोट आहे. जर पहिल्याच बिलामध्ये वित्तीय अनियमितता आहे तर पुढे जे 9 बिलं काढलेत, हे काय तुमचंच पत्र आहे. पहिलाच बिल म्हणजे काम पण नाही केलेलं, त्याच्या आधी 72 लाख रुपये काढलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये पण नोट दिलेली आहे की तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय बिल काढलेलं आहे, त्याच्यामध्ये वित्तीय अनियमितता आहे, हे तुमचं उत्तर आहे. जर पहिल्याच बिलामध्ये हे आहे तर मग पुढे अजून बाकी आहे.
भरपूर काहीतरी
या बिलामध्ये दुसरी बिल कशी काढली मग? काढा तर ना.
काढायला तर पाहिजे, समजत नाही.
इथं पहिल्या कधीच हा, नंतर दुसरी गोष्ट, आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की काही ठिकाणी 40 लिटर पाणी होता, त्याच्यानंतर मग पाणी वाढवावं लागलं. मला पटलं ते, पण माझ्या बालिश बुद्धीला अजून एक पटत नाही. गावात एवढीच आहेत त्या योजनेमध्ये. पाडे पहिल्या राष्ट्रीय पेयजल योजनेमध्ये होती 45 आणि जलजीवन मिशनमध्ये झाली ती 59, 14 पाडे वाढले, 14 पाड्यांसाठी 5 करोड रुपये.
मग ते पटतं का ना? पटतच नाही गोष्टी.
नाही, नाही, एक मिनिट. ते कसं आहे माहितीये का, आपण जे म्हणतो ना आता सरसकट ते ठोक बोलून नाही चालणार, त्याचा एक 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 हे बघावं लागेल की बाबा कुठे कुठे वाढले, कसे वाढले, का वाढले, तो आता मग स्टडीचा विषय आहे, म्हणजे चौकशीचा पण विषय आहे. किंवा ठीक आहे, अशी जर शंका असेल तर ती हे करायला बाबा नक्की का वाढले आणि कशामुळे वाढले. कारण हे कसं आहे माहितीये का, एवढ्या मोठ्या स्तरावरचे एस्टिमेट आहेत ना, हे निव्वळ कोणीतरी एक जेई किंवा हा करतो आणि मग डीई साईन करतो आणि फायनल होत नाही. हे वरपर्यंत जाऊन त्याला टीएस ऐका ना, एसई लेवलपर्यंत टीएस असतो.
हो, मग साहेब, मग त्या सर्व
एसई आणि 5 कोटीचा असल्यामुळे, कारण 3.5 पर्यंत एसईला पण हे नाहीये, सीईकडे जातो, चीफ इंजिनियरकडे. त्याच्यामुळे ते असे सहजासहजी TS देत नाहीत, त्याच्यामुळे खूप चिथडे होतात, तेव्हा ते TS होतो. तर त्यामुळे तो अभ्यासाचा विषय आहे की बाबा नक्की कशामुळे वाढले आणि काय झाले. मला आता एवढंच दिसते जे तुमचं ओव्हरऑल जे आहे ते की आपण एवढ्या वर्षापासून करतो आणि तुम्हाला पाणी पोहोचलेलं नाही, बरोबर
साहेब? याच्यामध्ये कसं तुम्हाला सांगतो, आतापर्यंत जो निधी वाढला ठीक आहे, आम्हाला मंजूर आहे, पण जो निधी कशा पद्धतीने काढलाय, भ्रष्ट मार्गाने काढलाय. आतापर्यंत आमच्या खरशेत गावामध्ये काम झिरो आहे.
आता बघा, हे सदस्य पण आहे आणि आदिवासी एकता भूमी
एकही टक्के झालं नाही. आता आम्ही निवेदन देणारच आहे. आता आम्हाला या माहितीनुसार आम्ही
काय काम झिरो आणि
काम आमच्या तिकडे एकही टक्का काम नाही झालं आतापर्यंत, बरोबर? पण आमच्याकडे 51% काम पूर्ण झालेलं आहे असे दाखवून, खोटे बिलं दाखवून, खोटे टाकेचे बिलं, आता फोटोही आहेत, बिलही आहेत, हे आम्हाला सुद्धा माहिती नाही. या माहितीच्या माध्यमातून आता आम्हाला समजतंय म्हणजे आमचं कशा पद्धतीने भ्रष्ट मार्गाने पैसा काढला जातो आणि अधिकारी आणि ठेकेदारी हे साठालोटा करून पैसे काढतात.
खर्चेच्या
ही आमची दिशाभूल आहे, फसवणूक आहे आमची सर्वांची.
खर्शेतला टाकीचं काम खड्डा हा 3 दिवसापूर्वी खोदलाय. किती दिवस? 4 दिवस झाले.
आता 4 दिवस झाले.
4 दिवस. आणि खर्शेतला इकडे खर्शेतला ESR कडे साहेब उभे राहून फोटो आहेत साहेबांचा.
आणि बिल काढून
हे खोटं आहे एकदम. हे अशा पद्धतीने जर असतील
ESR Kharshet असं खाली नमूद आहे त्याच्यात.
मग ही खर्चेची ESR नाही?
खर्शेतला खड्डा खड्डा बाबा.
पण मग
ही बनवा बनवी आहे.
आता
ही बनवा बनवी आहे.
खर्शेत आहे.
खर्चत नाही, ती बनवा बनवी आहे.
खर्शेत आहे त्याच्यामध्ये, तुम्हीच वाचा.
मग
हो, साहेबांना माहिती असणार, त्यांना माहिती नाही अशी बाब नाही.
ते समजा आता नवीन आले, पण तो हा मुद्दा नाहीये.
नवीन आले तरी सुद्धा
साहेब, तुम्ही ऐका ना, तुम्ही आता वरिष्ठ आहेत, तुम्ही त्याच्यावर नियंत्रण ठेवता. सप्टेंबर पासून आलात तुम्ही, याच्यावर काय आता पाठपुरावा करतात? आम्हाला इथे यावं लागतं, तुम्हाला सांगावा.
अहो, हे बघा, कोणीतरी ऐका, एक असं नाही, ऐका, माझी जबाबदारी आहे.
ऐका. ही तुमची जबाबदारी आहे. Complaint म्हणजे काय खाली काम आहे आमच्या तिकडे झिरो काम आहे. आज आमच्या सदस्य आम्ही असून ग्रामपंचायत आम्हालाही सुद्धा कल्पना न देताना डायरेक्ट कामं करतायत आणि करतायत तर ते पण अपूर्ण करतायत.
ऐका एक मिनिट, जेव्हा अशाच आता हे जे तुम्ही कंप्लेंट करताय ना, तेव्हा हा चौकशीचा विषय येतो, असं नाही होत.
मग 50 पेमेंट कसा निघाला? पेमेंट कसा निघाला 50%?
निघालाय का ते पण बघायला पाहिजे ना.
दुसरी ऑर्डर झाली सर.
बघू ना ऐका, तुम्ही एक मिनिट, मला एवढंच म्हणणं आहे, जर खरं असं तुम्ही म्हणताय ना असं, हे तुम्ही द्या की ह्या या गोष्टींची चौकशी करून पाहिजे.
सर, दुसरी ऑर्डर झाली ना.
हे खरं आहे,
हे पहिलंच आहे, हे पहिलंच आहे इकडे.
अहो, तुम्ही आता ते देताय तेव्हा मी तुम्हाला चौकशीचा अहवाल देतो ना त्याप्रमाणे.
नाही, ऐका ना, तुम्हाला वाटत असेल ना, आता हे बोलले खर्शेत बद्दल, आता पुढचं जे नाही, प्रत्येकाचं घ्या.
नाही, नाही, घ्या तुम्ही ते. ऐका, माझं तेच म्हणणं आहे, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही द्या, मी त्याचे सगळ्यांचे तुम्हाला हे देईन proper अहवाल.
तर ऐकून घ्या ना पहिले.
चौकशी करून देईन.
चौकशी ऐका, आमची आता जी तुमच्या माहितीनुसार हे तुमच्या सही सिक्केचे कागद आहेत आणि ही कागद बघून आम्ही बोलतोय, आम्ही का आमच्या मनाचं बोलत नाही.
मनातलं काम बोलत नाही.
बरोबर. आणि हे आम्ही तुम्हाला विषयच नाही.
मनाचं बोलायचा विषयच
आणि याच्यावर
बघा, अशा वेळेला जेव्हा ज्यांचे सही शिक्के असतील ना, ते जर असते ना, तर ती गोष्ट वेगळी येते. मी तुम्हाला काय बोलतोय?
सर, जे आता तुम्ही आता तुमची जबाबदारी आहे ना.
अहो, माझ्याकडे आहे, माझी जबाबदारी आहे ना, मी चौकशी करून तुम्हाला देईन ना.
तुम्ही कसं सांगता का ज्यांनी सही केली ते कसं पाहिजे?
अहो, मी तुम्हाला त्याची प्रॉपर माहिती काढून देईन.
माहिती देणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला मी काटायचं सांगतो तुम्हाला मी.
चौकशी करून देईन, असं मला आता एक एक सांगा.
मी काटायला ऐका, सर.
मी प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला एवढा आता हे सांगतो, प्रत्येक गोष्टीचा हे काढून
काटायला कमीत कमी नसेल काम चालू केलं त्यांनी, काम चालू करतोय, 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 किती वर्ष झाले, 2 वर्ष त्याच्या मागे लागून, आज करतोय, उद्या करतोय, आज करतोय, उद्या करतोय. टाकी घेतली तर अर्धा काम करायचं, अर्धा नाही करायचं केलं. टाकीला घेतलं तर पाणी मारणार का नाही मारणार ते त्याला 10 वेळा जाऊ द्या. आपण काही हीच गोष्ट करणार जाणार आहेत का? आपल्याला पण काय आहे नाही, आपला माझा परिवार आहे, माझा जे आहे, माझा सरपंच आहे, परिवार मोस्ट त्यांचा परिवार, त्यांना पण स्वतःच हे करावं लागतं का नाही काहीतरी? याला प्रत्येक गोष्ट सांगावी लागते. तुम्ही इंजिनियर एवढा मोठा कॉन्ट्रॅक्टर घेतो, आज पाच गावाची तुला नळ योजना पूर्ण करायची आहे का नाही? म्हणजे त्याची कॅपॅसिटी असेल तर त्याला काम दिलं असेल का नाही?
हो, बरोबर आहे.
माणसाची अगर कॅपॅसिटीच नाही मिळत, आज साला समोर मी माणूस आहे, मला काम देऊ शकतात का ते? तर माझी कॅपॅसिटी नाही मिळत.
नाही, बरोबर.
तर तुम्हाला ज्याची कॅपॅसिटी आहे त्याला तुम्ही काम दिलं तर त्यांनी काम त्या पद्धतीने करायला पाहिजे का नाही?
Of course, बरोबर.
आणि एवढं म्हणजे आहे ना का जिथे 2 फूट 1 फूट म्हणजे साधा म्हणजे एखाद्याला आपल्याला घराचं कंपाऊंड, आपण एकदम नळ तिथे पाईप टाकलेला आहे, आपल्याला घराचं कंपाऊंड करायचं, एक्स्ट्रा घराचं काही करायचं ना, ते एवढंच फूट कोणता तो पाईप बाहेर.